हो, असं मलाही वाटतो मध्ये इंटरनेटचा प्रॉब्लेम झाला होता. कुडी आहे यार सच्ची सुद्धा. आता बघा, सांगायला परत झाली का लाईव्ह? नाही उडान, मला वाटतं लाईव्ह. उडान आता बरोबर आहे का? उडान आता बरोबर आहे का? मला वाटतं नेटवर्क गेला होता उडान. अच्छा, तिकडे कमेंट करताय. ती लाईव्ह कट झाली उडान, म्हणजे फोन आला ना तिथे, फोन आला उडान, म्हणून ती लाईव्ह कट झाली. चला, काही हरकत नाही, अजून दहा पंधरा मिनिटं घेऊ आणि जाऊ आपण. पाऊस आहे ना, त्यामुळे काहीतरी इंटरनेटचा प्रॉब्लेम झाला असेल. अच्छा अच्छा, आता ही दुसरी लाईव्ह चालू केली उडान, ती कट झाली. ती लाईव्ह कट झाली. ती लाईव्ह कट झाली उडान.
हो बाबा, माधव जाणार का? तशी जाणार.
तेच ना प्रॉब्लेम झाला. चांगली थोडी माणसं यायला लागतात का काही ना काही टेक्निकल इश्यू आला मध्ये. चला, काही हरकत नाही, थोडा वेळ थांबू आपण. हो, आलो जवळ, रॅपरच्या जवळच आहे. पाच मिनिटं आहे रॅपरच्या जवळ जायला. बघू चला, थोडाफार कोणी आलं ठीक आहे, नाहीतर आपण थोडं देर बंद करू. मी पायी आहे ना म्हणून. रॅपर आपल्यापेक्षा पाच मिनिटं दूर अंतरावर आहे. काय माहिती इंटरनेटला काय झाला मध्येच. शंभर जी बीचा नेट मारलेला आहे, शंभर जी बी.
आणि शनिवारी असंच असतं, आपली लाईव्ह कमी आहे, मेंबर कमी असतात शनिवारी. यस उडान पाऊसमुळे आहे असंही वाटतो. आता कोण नाही तर उडान एक प्रश्न विचारतो, पण त्या येड्याला झाला काय, कशाला भांडला तो आपल्या बरोबर? राकेश मेहतरो भाऊ नमस्कार, रामकृष्ण हरी, कसे आहात आपण? राकेश भाऊ नमस्कार, रामकृष्ण हरी, कसे आहेत माझे भाऊ? मी बरा आहे भाऊ. बघा सेवन्टी नाईनमध्ये सबवेचा ऑफर आहे, पिझ्झा सिक्स्टी नाईनमध्ये. मीही बरा आहे राकेश भाऊ, आनंदी आहे. मध्येच लाईव्ह कट झाली होती, नेटवर्क इश्यू झाला, मध्ये लाईव्ह बंद झाली होती राकेश भाऊ. आणि उडा मला कळत नाही तो भांडला कशाला, कशाला आपल्या बरोबर. आपण त्याचं काहीच बोललो नाही त्याला, चांगला येत होता आपल्या बरोबर. काय त्याला आग लागली एवढी, काय झालं त्याला मला समजत नाही.
तळेगावला
धन्यवाद राकेश भाऊ आपण. आणि राकेश भाऊचे व्हिडिओ मस्त असतात मित्रांनो, फार सुंदर व्हिडिओ बनवतात आपले राकेश भाऊ. राकेश भाऊंना मी सबस्क्राईब केलेलं आहे आणि राकेश भाऊचे नेहमी व्हिडिओ बघतो मी, फार सुंदर व्हिडिओ असतात राकेश भाऊचे.
तिने बुक दाखवली तिला. ती मी खातो मोठे डोळे होऊन गेले. म्हणून काय नाही बनवत. काय करू?
ओके उडा, नो प्रॉब्लेम.
कुत्रा बघ किती मोठा आहे. पब्लिक तुटली आता, आता पब्लिक तुटली उडान. सर्वांना माहीत झालं असेल का लाईव्ह संपवली. आज नाही भेटणार आता आपल्याला. Okay okay, no issue. रुपाताईची तब्येत आता त्यांना कमेंट करून विचारतो मी कशी आहे. खरंच चांगले आहेत रुपाताई एकदम. हो बरोबर आहे. अरे तो त्याने साताऱ्याच्या वाघाबद्दल काय काय बोलला आणि आता परत साताऱ्याच्या वाघकडे जाऊन बोलतोय आपल्याबद्दल. पण जाऊ दे उडान, ज्याची कर्म तो भोगेल. आपण तसे नाही आहोत. आपण तसंच जगायचा जसं आपण जगतोय. कोणाशी काय घेणं देणं नाही आपल्याला. अरे तो किती फेक आयडी आहे मला समजतो ना. आशू त्याच्या लाईव्हवर त्याचे चार आयडी जातात. आशू ताई लाईव्हमध्ये चारही आयडियानी त्यांनी मेंबरशिप घेतलेली आहे. त्याला काय आनंद येतो, अख्खा दिवस यूट्यूबवर असतो आणि स्वतःचा चॅनल नाही, म्हणजे त्याचा काही ना काही उद्देश चुकीचा आहे.
मला पैसे दे. दोन आले.
आणि तेच वाघला वाघला माझ्याबद्दल बोलला का दादा म्हणत होते पंधरा टक्के वीस टक्के. मी बोललो ना त्याला, तू लाईव्ह घे माझ्याबरोबर आणि बघ. हो डीबी रॅपर आलो तुझ्याकडे, आलो आलो बघ, तुला दिसतोय ना मी येतोय.
आता आपण एकदम जवळ पोचलो डीबी रॅपरच्या. फक्त डीबी रॅपर रॅपरसाठी पाच मिनिटं देऊ आपण आणि जाऊ मग घरी. अरे पूजा काय काय बोलली उडान, तुला मी सांगू का? त्याचं नाव घेऊन सांगतो मी, त्यांनी ऐकू दे लाईव्ह, काय फरक पडत नाही. मला बोलते, त्याला बोलते, आणि तो बोलतो दादाने सब खरेदी केले. हा नालायक बोलतो. कालपर्यंत आपला लाज नाही वाटत त्या माणसाला, काय बोलतो तो. दोगली नाही, दहा पट दहा पट आहे ती, दोगलीच्या वरची आहे. दादा दादा म्हणते आणि मागणं काडी लावते. ते लोक बोलत होते ना, त्या जे सर्व सवड्या लेडीज आहेत त्यांनी सांगितलं, काय रे रॅपर, आज नाही रॅपर, उद्या घेऊ उद्या.
एक काम करा, तुमचा नंबर द्या ना मला.
कारण घे आज.
बोल नंबर घ्या.
आज कसं आहे, आज आपली एक लाईव्ह झाली ना.
नाही, चालेल चालेल, तुम्ही त्यांचा नंबर द्या ना.
हे बघ, नाही एक मित्र थांबलाय तुला बघायला थोडं. हे बघ उडान रॅपर बघ, बोल.
क्या बोलले पब्लिक, एक गाना बोलो तुमच्यासाठी खास मी. एक करेंगे डोका खुले आम में, मम्मी को झूठ बोल के छावे के मकान पे, पापा ने पकड़ा तुझे दारू के दुकान के. इससे ज्यादा बोलूंगा तो सौ जगह ध्यान दे ध्यान दे. आ लोग मुझे पहचानते, तेरी छावे से कमाने वाले रखे मैंने काम पे, जान नहीं देने वाला मैं तेरे लिए जान दे, तेरे बिना जिंदगी पे कदमों पे वांदे चले मेरे कदमों पे वांदे वांदे जान दे. ऐसा नहीं कह रहा हूँ साली बंदे के से, बस मेरा जिससे पाला पड़ा उसको अलग है कड़क है. क्या बोलते पब्लिक, सबसे कर दो भाई चैनल को.
हा आता कसं आपली लाईव्ह झाली ना एक, आता तेवढी गर्दी नसणार.
अच्छा है. हा हा चालेल. हा नाही ना बघितलं म्हणून तुमचा नंबर द्या
आता तू मगे बघितलं ना किती लोक होते रे बाप, कमेंट वाचू शकत नाही. घे ना, seven five zero six seven nine six five four eight. हां आता नका मारू हा कॉल, कट कट. हा कारण तिथे मी लाईव्ह होतो ना, एक लाईव्ह झाली, आता एवढी गर्दी नसणार, तर दहा बारा लोकांमध्ये मजा नाही.
ना तुम्ही उद्या या, मी दोन तीन गाणे म्हणतो. मी स्पीकर बी डायरेक्ट आणलाय, स्पीकर बी आणलाय, आपण बीट बी वाजवू.
हां हां हां
दुपारी या तुम्ही, बा अकरा बारा वाजता या तुम्ही.
तर तू एक काम कर, तू फ्री कधी असशील इथून?
हा मी फ्री असेल बारा वाजता. हा तुम्ही या.
चालेल, मी मग डायरेक्ट स्टँड घेऊन येतो, तुला सोडतो, पण रेकॉर्डेड नाही वाजवायचा का?
हा चालेल, आतमध्ये बसू. नाही काहीच नाही, काहीच नाही करत नाही.
रेकॉर्डिंग नाही तर कॉपीराईट येईल. तुला एकट्याला देतो दहा पंधरा काय गाणे म्हणायचे म्हण, चालू दे तुझा एकट्याचा.
हो चालेल चालेल.
हां हो दिला
नंबर घेतला यांचा? आला का?
नाही, यांनी नाही, दुसरा कोणी मारला, संतोष सोने. म्हणून या लाईव्हमुळे माझी लाईव्ह संपली.
अच्छा अच्छा, क्लोज आहे ना. चालेल चालेल, या या.
ओके हो.
हो लताताई, दिसतात तुमचे कमेंट. गाणं चालू होतो म्हणून वाचले नाही, म्हणून आता काय, आता एवढी गर्दी नसणार.
चालेल चालेल, उद्या या, उद्या या.
झाला, त्यांना माहिती ना, बंद झाली आता. तरी तुझ्यासाठी आलो, मला भेटून येतो रौनकवरनं.
हा चालेल चालेल.
लताताई, तुमचे मेसेज दिसतात, पण तो आपला रॅपर गाणे म्हणत होता म्हणून रेकॉर्ड नाही केलं मी. हे रॅपर घे पहिले आता यांना भाई म्हण, लोक सोडत नाही मला. तुला ऐकले का? हे घे उडान, बोल उडान इंडिया. हा आहे रॅपर आपला. लगेच कमेंट आले तर रॅपरला द्या.
डीबी रॅपर सबस्क्राईब करा पब्लिक लगेच चॅनलला.
डीबी चौकसा डीबी रॅपर आहे हा.
चालेल, या उद्या.
ओके ओके, तुला पूर्ण देऊन टाकतो स्टँड लावून. तू गात बस, एक दीड तास बस, मी बसतो साईडला.
हो चालेल.
जोराने उडान उद्या जोराने बोलणार आहे, तो स्पीकर घेऊन येणार आहे. उडान इंडिया उद्या जोराने स्पीकरवर लावू. लताताई, मी बरोबर आहे. लताताई छान आहे, धन्यवाद लताताई. आपण कसे आहात लताताई? एक लाईव्ह झाली होती आपली, पण या डीबी रॅपरला वेळ दिला होता म्हणून आलो होतो मी. चलो चलो. आणि पाऊस आहे, थांब त्याला बोलतो मी. अरे रॅपर, हो एक मिनिट सांगतो. रॅपर अजून एक ऐकून घे. त्याला आपल्या लाईव्हमध्ये जो तुला सबस्क्राईब करतो ना त्याला रिटर्न सबस्क्राईब कर आणि त्यांच्यावर कमेंट टाक.
हा चालेल चालेल चालेल
तुला हजार दोन हजार सबस्क्रायबर भेटतील, पण तू रिटर्न नाही केलं तर ते करणार नाही आहे, लक्षात ठेव.
चालेल चालेल. नाही करू, नाही करू करू.
हे बघ मेसेज वाच. आम्ही सबस्क्राईब करतो, तू रिटर्न नको करू रॅपर, म्हणजे करत जा असं.
चालेल, करतो. हा करतो करतो करतो.
हां, नाव नको म्हणजे असं रिटर्न करायचं सर्वांना.
नाही करतो, हा करतो.
पब्लिक तुझीच वाढणार.
हो करतो करतो
उडान बघ, तुझ्या समोर सांगितलं, सर्वांना करेल तो सब.
करतो कर सगळ्यांना सबस्क्राईब करतो.
हा ओके, चला, तो सर्वांना सब करेल उडान आता. दादा गाण्यामध्ये माझा कमेंट दिसत नव्हता का? नाही लताताई, कमेंट दिसत होता. मी बोललो रूपात लताताईंना थोड्या वेळाने रिप्लाय देतो मी. Hello Kiran, Kiran hello, how are you Kiran, कसा आहेस? मित्रांनो पाऊस आहे आज, पावसात कुठे जास्त फिरू शकणार नाही. काय करू बोला आता. बघा एकदम चौकामध्ये उभा आहे मी, पण पाऊस काही थांबत नाहीये.
आणि संदीप राजे, मलाही ती लिंक शेअर करा, मी पण येतो नटबोल्ट ढिले करायला त्याचे. लताताई, कसे आहात आपण लताताई? ओके उडान, आपण बंद करू आता. मी पण जातो घरी उडान, thank you. मी पण घरी जातोय. हेलो अभिजीत विश्वकर्मा, अभी रैपर को मैंने छोड़ दिया, कल रैपर का पूरा पूरा वीडियो अपन शो करेंगे. यस संदीप राजे, त्याचा ॲड्रेस भेटला का? मी लाईव्ह बँडवर वाजवणार, ते तर सत्य करणारच आहे. तसा गद्दाराला माफी नाहीच आपल्याकडे. ओके, बाय बाय सर्वांना, बाय. बंद करू आपण लाईव्ह आता. Bye bye.